नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत रवा आणि बेसनाचा ढोकळा. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, असा चाळून घ्यायचा आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनसुद्धा असं चाळणीवर मस्तपैकी वाटीच्या साह्याने चाळून घेत आहे. आणि आता यामध्ये 1.5 चम्मच दही टाकून घेतलेली आणि मस्तपैकी दही टाकून घ्यायचं आणि 2 चम्मच साखर, चिमूटभर हळद टाकून घेतलेली आणि 1 चम्मच मीठ, एक माप तेल टाकून घ्यायचं आणि थोडा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आणि आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेत आहे. आणि पाहू शकता पाणी हे थोडं थोडंच टाकायचं, एखादा पण नाही टाकायचं. आणि मस्तपैकी असं पातळ जसं ढोकळ्याचं पीठ असते तसं भिजवून घ्यायचं. आणि हे पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने एकसारखं फेटून घेत आहे. गुठळ्या वगैरे त्या कमी होतील मग अशा फेटल्या की. आणि आता त्यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर हे 1 चम्मच असं पावडर टाकून घेतलेलं आणि थोडं त्यावर पाणी टाकून घेत आहे. आणि या मिक्सरच्या साहाय्याने मस्तपैकी एकसारखं एकाच दिशेने फिरून घेतलेलं आहे. आणि आता पाहू शकता असं हे पीठ आपल्याला ढोकळ्याचं पाहिजे आहे. इकडे शेगडीवर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि ढोकळ्याचं भांडं आहे, यामध्ये हे सर्व ढोकळ्याचं पीठ टाकून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि सर्व पीठ भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर पाणी छान असं उकळी आलेली आहे पाण्याला, त्यामध्ये हे ढोकळा पात्र ठेवून द्यायचं आहे. आणि मस्तपैकी मंद आचेवर 15 मिनिट होऊ द्यायचं. आणि नंतर छान 15 मिनिटानंतर पाहू शकता ढोकळा खूप छान असा फुलून आलेला आहे आणि मस्तपैकी शिजलेला आहे. आणि आता आपण हे काढूया. आता तडका देऊया एका कढईमध्ये. 1 चम्मच तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलेली, थोडी हिरवी मिरची टाकून घेत आहे आणि कढीपत्ता आणि सर्व मिक्स करून त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये साखर टाकून घेतलेली. हे झालं फोडणी ढोकळ्यावर टाकण्यासाठी. आणि आता ढोकळा कट करून घेत आहे. आणि हे आता फोडणी त्या ढोकळ्यावर टाकून घ्यायची आणि पाहू शकता ढोकळा छानपैकी असा तयार झालेला आहे आणि मस्त बनलेला आहे. खूप सॉफ्ट असा झालेला. अशा प्रकारे ढोकळा करून पहा मंडळी. पाहू शकता मस्तपैकी बनलेला स्पंजी असा झालेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आवर्जून करत जा बरं का. धन्यवाद.